भाजीला काय बनवायचं हा प्रश्न मलाच नाही तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना नेहमीचाच पडलेला प्रश्न आहे. तर काय करायचं, चला तर मग आज आपण एक रेसिपी बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वैशाली, स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघूया एक पारंपरिक रेसिपी. तर त्यासाठी मी इथे घेतला आहे कुरडईचा भुगा. तर हो, आपण बनवणार आहोत कुरडईची भाजी. खूप छान चवी चवदार आणि मस्त अशी अप्रतिम अशी भाजी तयार होते. तर इथं मी कुरडईचा भुगा करून घेतला आहे. छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. आवश्यक तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून भिजत ठेवून देऊया. तर इथं तोपर्यंत मी दोन मध्यम असे आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आणि त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथं मिक्सरमध्ये टाकले हिरव्या मिरच्या, लसणाच्या काही पाकळ्या टाकल्यात आणि त्यामध्ये टाकायचे शेंगदाणे. हे आपल्याला छान असं भरड वाटून घ्यायचं आहे, जाडसर, एकदम बारीक नाही ठेवायचं. तर इथं मी वाटून घेतलं आहे वाटण. इथं बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं पंधरा ते वीस मिनटं झालेत आणि कुरडई देखील छान मस्त अशी भिजली आहे पाण्यामध्ये. तर आपण गाळणीने ते गाळून घेऊया, म्हणजे त्यातील जास्तीचं पाणी हे निघून जातं अशा पद्धतीने. तिला सुरुवातीला मी इथं कड कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. त्यामध्ये एक पळी इतकं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला आपण कांदा परतून घेणार आहोत. छान असं बारीक चिरून घेतला इथे मी कांदा आणि गुलाबी रंगावर आपण परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा कमी जास्त करू शकता, जास्त घातला तरीही चालेल. तर छान असा कांदा मी इथं परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलाय. जास्त परतवायचाही नाही आपल्याला, अशाच प्रमाणात परतून घ्यायचा आहे. तर इथं मी कांदा साईडला काढून घेतला आहे. आता त्यामध्ये पुन्हा एकदा दोन पळी इतकं तेल घालणार आहे मी. तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी, त्यानंतर एक चमचा जिरे, छान अशी मोहरी जिरे तडतडू द्यायचे आणि त्यामध्येच आपण घालूया कढीपत्ता. छान असं परतल्या गेल्यानंतर आपण तयार केलेलं वाटण त्यामध्ये घालून घेऊया.
ते देखील आपण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्यामध्येच मी एक चमचा इतकी हळद टाकली आहे आणि छान असं परतून घेऊया एक दोन मिनटासाठी, पूर्ण त्याचा कच्चेपणा जाईल अशा प्रमाणात. तर इथं मी परतून घेतलं आहे का वाटण, छान असं परतलं गेलं आहे. तर त्यामध्ये आपण सुरुवातीला कांदा जो परतून घेतला होता तो घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून पुन्हा एक ते दोन मिनटासाठी परतून घ्यायचे चांगलं. चांगलं परतलं गेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले. मीठ टाकताना आपण काळजीपूर्वक टाकायचे आहे, कारण आपण जी कुरडई भिजवली ती कुरडई बनवताना त्यामध्ये देखील मीठ वापरलं जातं, म्हणून प्रमाणातच मीठ वापरायचं आहे. आणि आता मसाला छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कुरडई टाकून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता कुरडई अतिशय छान अशी भिजलेली आहे. पंधरा वीस मिनिटेच भिजवली आणि तितक्याच प्रमाणात भिजवायची, कारण नंतर मग जास्त भिजवली तर त्याचा लगदा होतो, म्हणून अशी छान अशी सुटसुटीत होते. फक्त पंधरा वीस मिनिटंच भिजवायची आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया. मसाल्याचं वाटण आणि कुरडई छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटासाठी परतून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेतल्यानंतर एक दोन मिनटं परतल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. छान एक वाफ काढायची आहे पाच दहा मिनटासाठी आणि पाच एक मिनटानंतर झाकण काढून आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. बघू शकता मस्त असा कुरडई कांदा तयार झालेला आहे आणि खायला देखील खूप छान लागते ही भाजी. आणि तुम्ही जर बनवली तर नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे. तर तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. भाजी ही भाजी पोळीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते. तर इथं मी गॅस बंद केला आहे. आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.